ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये यावेळेला मोठी बातमी येतेय. चंद्रकांत पाटील भाजपचे नवे प्रदेशाध्यक्ष असणार आहेत, तर रावसाहेब दानवे केंद्रात मंत्री झाल्यानंतर नव प्रदेशाध्यक्षपद कोणाकडे जाणार या संदर्भात अनेक चर्चा होत होत्या. आता मात्र मोठी बातमी येताना पाहायला मिळते. मंगलप्रभात लोढा मुंबई भाजपचे अध्यक्ष असतील, तर चंद्रकांत पाटील हे भाजपचे नवे प्रदेशाध्यक्ष. अखेर सूत्र ही देण्यात आलेली आहेत हाती. आता दानवे केंद्रात मंत्री झाल्यानं नवे प्रदेशाध्यक्ष कोण या संदर्भात राजकीय वर्तुळात चर्चा होत होती. भाजपच्या गोटात सुद्धा चर्चा होत होती, नेमकं कोणाकडे हे पद जाणार. अखेर या संदर्भात आज पत्रकार परिषद झाली आणि निर्णय जाहीर करण्यात आलाय. मंगलप्रभात लोढा मुंबई भाजपचे अध्यक्ष असणार आहेत, तर चंद्रकांत पाटील प्रदेशाध्यक्ष.
जवळपास 5 वर्षाचा मला कार्यकाळ मिळाला. भारतीय जनता पक्षामध्ये एक व्यक्ती एक पद अशा प्रकारची घटनेमध्ये तरतूद आहे. घटनेमध्ये तरतूद एकाच माणसाला 3 वेळेस अध्यक्ष सलग होता येत नाही, 2च वेळेस अध्यक्ष होता येतं, तिसऱ्यांदा अध्यक्ष होता येत नाही. त्यामुळं मी आत्ता मंत्री झाल्यामुळं महाराष्ट्र भारतीय जनता पक्षाची जबाबदारी अन्य कोणाकडे द्यावी अशा प्रकारचं आमचे कार्याध्यक्ष यांना विनंती केली.
प्रशांत लीला रामदास यांच्याकडून प्रशांत, मंगलप्रभात लोढा यांची निवड आणि चंद्रकांत पाटील यांची सुद्धा निवड. एक उद्योग क्षेत्रातलं मोठं नाव तर एक अमित शहांच्या जवळचं मोठं नाव.
बरोबर आहे. एक अत्यंत महत्वाची घोषणा करण्यात आलेली आहे. पत्रकार परिषदेमध्ये रावसाहेब दानवे यांनी आपला राजीनामा दिला. त्यानंतर काही क्षणातच मंगलप्रभात लोढा आणि चंद्रकांत दादा पाटील यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. चंद्रकांत पाटील हे प्रदेशाध्यक्ष म्हणून, तर मंगलप्रभात लोढा हे मुंबई विभागीय अध्यक्ष म्हणून. एक प्रकारे आज सकाळी याची चाहूल लागली आणि त्याच निमित्ताने रावसाहेब दानवे यांनी राजीनामा दिल्यानंतर काही क्षणातच ती नियुक्ती करण्यात आलेली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही नियुक्ती करण्यात आली असे स्पष्टपणे रावसाहेब दानवे यांनी म्हटलेलं आहे. पण ज्या पद्धतीनं त्यांच्या पक्षामध्ये संघटनात्मक निवडणुका सुरू आहे त्या दरम्यान हा निर्णय घेण्यात आला अशी माहिती पुढे आली. स्टुडिओ.
निश्चित प्रशांत, धन्यवाद तुम्ही दिलेल्या एकूणाच्या सविस्तर माहिती करता. चंद्रकांत पाटील हे भाजपचे नवे प्रदेशाध्यक्ष असणार आहेत, तर मंगलप्रभात लोढा अध्यक्ष.
राजकीय वर्तुळातली तर ही महत्त्वाची बातमी आहेच, पण आज दक्षिण मुंबईत दुर्घटना घडली आणि त्यानंतर अवघी मुंबई स्तब्ध झाली.
जी आतापर्यंत ताजी माहिती आहे त्यानुसार 40 ते 50 जण अजूनही ढिगाऱ्याखाली अडकलेले आहेत. तर 4 जणांचा मृत्यू झाला आहे. 4चा आकडा आता अधिकृतपणे सांगण्यात आला आहे. तर 8 जण जखमी झालेत. या जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. अतिशय अरुंद रस्त्यामुळे कोणतंही यंत्र की ज्याच्यामुळे हा सगळा इमारतीचा ढिगारा उपसता येईल हे इथे पोचू शकत नाही. त्यामुळे सगळं काम NDRFच्या जवानांना हाताने करावं लागतंय आणि त्याचमुळे मदत कार्यात अडथळे येतात. अडथळे आहेत ते गर्दीमुळे सुद्धा आहेत, तसंच यंत्रसामुग्री नसल्यामुळे मर्यादा येतात. हा ढिगारा बाजूला करण्याचं काम हे पूर्णतः मानवी साखळी बनवून करण्यात येत आहे. अनेक रुग्णवाहिका सुद्धा प्रत्यक्ष स्पॉटपर्यंत पोहोचू शकत नाहीत, त्या तिथपासून साधारण 100 ते 200 मीटर अंतरावरतीच थांबवायला लागलेत, कारण पुढे गाडी जाऊच शकत नाही. त्यामुळे हा ढिगारा उपसण्यासाठी सुद्धा अधिकचा वेळ लागू शकतो.
मुंबईच्या अनेक भागांप्रमाणे डोंगरीचा जर परिसर पाहिला किंवा मग मोहम्मद अली रोड हा जर परिसर पाहिला तर गजबजलेल्या गल्ल्या आहेत, अरुंद मार्ग आहेत, जुन्या इमारती आहेत, अनधिकृत दुकानं आहेत, इमारती आहेत, पार्किंग आहे, वाहतूक कोंडी आहे, अशा अनेक समस्यांनी ग्रासलेला हा भाग आहे आणि त्यामुळे कोणतीही दुर्घटना झाली की आपत्कालीन यंत्रणांच्या वाहनांना तिथं पोहोचताच येत नाही आणि त्याचाच प्रत्यय आज सुद्धा आला आणि त्यामुळे काहीसा मदत कार्यात अडथळा सुद्धा निर्माण झाला. त्यानंतर काळानंतर ढिगारा हातानं उपसण्याचा निर्णय घेण्यात आला.
स्वाती लोखंडे आपल्या प्रतिनिधी आहेत, जे जे रुग्णालयात आता उपस्थित आहेत. स्वाती, किती रुग्णांना आतापर्यंत जखमींना दाखल करण्यात आलंय, कसे उपचार सुरू आहेत?
स्वातीचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये, पण ही दृश्य आपण पाहतोय.
स्वाती, माझा आवाज पोहोचतोय? काय ताजी माहिती आहे तुझ्याकडे?
आपण जर आता बघितलं जे जे काही वेळापूर्वी एक ॲम्ब्युलन्स आलेली आहे आणि मृतांचा आकडा हा हळूहळू वाढतोय. साधारणतः आतापर्यंत 2 मृत्यू होते, पण आता मृत्यूंच्या संख्येमध्ये वाढ झाली आहे. 4 मृत्यू झाल्याची माहिती आहे आणि 9 जण जखमी आहेत. पैकी दोघांची परिस्थिती ही क्रिटिकल आहे. त्यातल्या एकावर आता सर्जरी सुरू आहे. पोटातून रक्तस्राव सुरू आहे. त्यामुळे नेमकं इजा कुठे झाली आहे, पोटामध्ये किंवा यकृताला इजा झाली आहे का, हे फाइंड आउट, हे शोधलं जाईल आणि त्याच्यानंतर हे ऑपरेशन केलं जाणार आहे. सध्या त्याची ब्लिडिंग थांबवणं हे गरजेचं आहे. 2 क्रिटिकल पेशंट आहेत सध्या जे जे रुग्णालयामध्ये. हबीब हॉस्पिटलमध्ये एक डेड बॉडी होती, तीही इथे हलवण्यात आली आहे. एकूण 4 जणांचा आतापर्यंत मृत्यू झाला आहे, तर 9 जण जखमी आहेत, त्यातले 2 अतिगंभीर आहेत आणि रेस्क्यू ऑपरेशन असंच सुरू आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, या पूर्ण इमारतीमध्ये किती लोक होते, प्रत्येक माळ्यावर किती लोक राहत होते याचा नेमका अंदाज येत नाही, त्यामुळे किती लोक अडकले असू शकावेत याच्याबद्दलची माहिती कळत नाहीये. पण आपण जे जे हॉस्पिटलच्या बाहेरचं जरा दृश्य दाखवलं तर साधारणतः प्रत्येक ॲम्ब्युलन्सला मोकळी वाट करून दिली जाते. जर तो जखमी असेल तर त्याला थेट उपचारासाठी नेलं जात आहे असं एकंदरीत इथलं चित्र आहे. NDRF तर आहे, त्यामुळे रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. पण या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये आपल्याला एक मोठी महत्त्वाची गोष्ट दिसते म्हणजे लोक.
निश्चित निश्चित धन्यवाद स्वाती, तुम्ही दिलेल्या एकूणाच या सविस्तर माहिती करता. अनेक जखमींना सध्या जे जे रुग्णालयात दाखल करण्यात आले आणि उपचार सुद्धा वेगात सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. परिस्थिती मात्र भीषण आहे, कारण मुंबईचा जीव गुदमरतोय. कोसळणाऱ्या इमारतीची घटना ही वारंवार मुंबईत होताना पाहायला मिळते. हाच आजच्या दिवसातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. याच बातमीवर कायम राहणार आहोत, सविस्तर चर्चा करणार आहोत. तुर्तास बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त news18 lokmat.